कुठं जाणार इकडं? दादा कुठं आहे? वाटेकरी यांचा दादा. बरं झालं, आमचं वडील भेटलं नाही. होय. वडील कुठे विचारलं पहिला अडचण झालं म्हणलं.
हा, मला माहित आहे. तुम्ही एकदा विचारता का? एकदा विचारा म्हणजे.
काय सांगाल, या बोरी नदीकाठी वारंवार पूरजन्य परिस्थिती तयार होते, यामुळे नदीकाठच्या विद्यार्थ्यांना असेल, ग्रामस्थांना काय नेमका त्रास सहन करावा लागतो?
सर, ज्यावेळेस दरवर्षी या पाण्याचा जो त्रास आहे हे कंटिन्युअस सांगवीला लाभलेलं हे आहे. आमच्या नदीकाठून बोरी नदीकाठी असलेलं हे गाव, जे याच्यावर 8 ते 10 किलोमीटरवर कोरनूर धरण आहे, त्यापासून वारंवार ह्या पाण्याचा त्रास होतो. ज्यावेळेस धरणातून 4000, 3000, 4000, 5000 क्युसेसने जर पाणी सोडलं तर सांगवी बुद्रुक हायस्कूल व प्राथमिक शाळा हे तिन्हींना होतं. सांगवी बुद्रुक हायस्कूल आणि प्राथमिक शाळेची जरा तुम्हाला मुलांचं हे जरा पाहिलं तर 450-500 लोकांच्या आसपास मुलांचे इथं शिक्षण शिकवलं जातं. तर इथून पाहिलं तर तुम्ही पुढे प्राथमिक शाळा आणि पुन्हा इथं गाव आहे, गावामध्येही पूर्ण पाणी घुसलं जातं. आणि हा वारंवार 2019 पासून हीच परिस्थिती आहे की ज्यावेळेस ही धरणातून पाणी सुटलं की सांगवी, आणि प्रशासन म्हणत असतो हमेशा की आम्ही पुनर्वसन करू. 2019लाही असंच आश्वासन त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी दिलं होतं, पण त्याच्याबद्दल अजून काही झालेलं नाही. आणि आता तरी प्रशासनाला सांगवी ग्रामस्थ आणि सांगवी सर्व लोकांकडून विनंती करतो की हा गाव आणि ही शाळा, हे हायस्कूल हे पुनर्वसन होऊन मिळावं आणि आम्हाला कुठून तरी एक न्याय द्यावा. आणि ही आशा आहे आम्हाला की सरकार यावेळेस काहीतरी न्याय करून देईल, कारण का ह्या पाण्यामुळं सर्वांचं जनजीवन आणि शिक्षण हे सर्व विस्कळीत होऊन गेलंय.
ओके.